सैतानी अंडी हा शब्द कित्येक बातम्यांच्या हेडलाईनमध्ये होता. अंड्यांना सैतानी म्हणायचं कारण होतं, ही अंडी एका तरुणाच्या मृत्यूचं कारण ठरली होती. कुणी म्हणत होतं या अंड्यांमुळे हा तरुण विक्षिप्त वागायला लागला होता, कुणी म्हणत होतं ही अंडी खाऊन त्यानं स्वतःला संपवलं होतं. पण पोलीस तपासात समोर आलं ते एक वेगळंच सत्य. पण हे सत्य समोर आलं तरी चर्चा थांबल्या नाहीत. चर्चा या सैतानी अंड्यांच्या होत्या, चर्चा या तरुणाच्या अंगात आलेल्या कबुतराच्या भूताच्या होत्या आणि चर्चा पुण्यात झालेल्या एका मृत्यूच्या होत्या, ज्याला कारणीभूत ठरलेल्या दोन गोष्टी, त्या तरुणाचं विचित्र वागणं आणि कबूतर. सध्याही कबुतरांमुळे होणारे त्रास, त्यांना खायला घालायचं की नाही घालायचं हा प्रश्न, त्यांच्या पिसांमधून झालेल्या श्वसनांच्या आजारामुळे झालेले मृत्यू, या सगळ्याची चर्चा होत आहे. पण 2018 साली पुण्यात एक असा मृत्यू झाला ज्याचं कारण कबूतर ठरले होते. चर्चा कबुतरांच्या भूतांची झाली होती आणि त्यांच्या सैतानी अंड्यांची सुद्धा. पण या विचित्र प्रकाराचं सत्य नेमकं काय होतं, ते उलगडलं कसं, तीच विचित्र स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. Arnav Mukhopadhyay मूळचा कोलकात्याचा 32 वर्षांचा तरुण. पुण्यात तो वोडाफोन कंपनीमध्ये काम करायचा. आपल्या पत्नीसोबत तो लोहगाव भागातल्या Gini Bellina या उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहत होता. 8व्या मजल्यावर या दोघांनी भाड्यानं फ्लॅट घेतला होता, ज्यात हे दोघच जण राहायचे. दोघांचा संसार तसा सुरळीत सुरू होता. थोडेफार वाद व्हायचे, थोडा तणाव असायचा, पण हे सगळं नॉर्मल जोडप्यामध्ये असतं तसंच एकामागून एक दिवस जात होते. पण 18 डिसेंबर 2018ची रात्र या जोडप्याच्या आयुष्याला एक विचित्र वळण देणारी ठरली. रोजच्या सारखाच अर्णब घरी आला. त्यानंतर त्यानं दारू प्यायला सुरुवात केली. दारू पिता पिता त्याला ऑम्लेट खायची इच्छा झाली आणि नेमकी त्याच वेळी घरात अंडी नव्हती. पण अर्णबची ऑम्लेट खायची इच्छा तर तीव्र होती, पण घरात अंडी नसल्यानं त्याचा प्लॅन फसण्याची शक्यता जास्त होती. पण अर्णबनं हे होऊ दिलं नाही. त्याला ऑम्लेट हवंच होतं आणि ते खाण्यासाठी त्याने निवडली कबुतरांची अंडी. अर्णबच्या 8व्या मजल्यावरच्या घराच्या टेरेसला लागून कबुतरांनी एक घरटं बांधलं होतं. तर कित्येक मोठ्या सोसायट्यांमध्ये रिकाम्या जागा बघून, उंचावरच्या जागा बघून कबुतरांनी आपली घरटी बांधणं कॉमन आहे. तसंच एक घरटं अर्णबच्या घराला लागून होतं आणि नेमकं हेच घरटं त्याच्या मृत्यूचं कारण ठरलं. अर्णबनं आपली ऑम्लेट खाण्याची हौस पूर्ण करण्यासाठी त्या घरट्यात हात टाकला. तिथं त्याला कबुतरांची 8 अंडी दिसली. त्यानं ती 8 अंडी घेतली, किचनमध्ये गेला आणि त्या 8 अंड्यांचं ऑम्लेट बनवलं. गडी इतक्यावरच थांबला नाही, त्यानं हे ऑम्लेट निवांमध्ये खाल्लं, त्याच्यासोबत दारू सुद्धा पिली. अर्णबची एक वेगळीच ऑम्लेट पार्टी साजरी झाली आणि काही वेळानं सोसायटीमध्ये एक मोठा आवाज झाला. एका गाडीचा सायरन अचानक वाजायला लागला. गाडीवर काहीतरी मोठ्या आकाराचं पडलं आहे हे लोकांना समजलं, पण पडलेली गोष्ट कुठली निर्जीव गोष्ट नव्हती. तो होता माणूस, एक अख्खा माणूस. सोसायटीमधल्या लोकांनी तातडीने धाव घेतली. गाडीच्या टप्पावर आदळलेल्या माणसाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी हालचाल केली, पण तोवर बराच उशीर झाला होता. गाडीच्या टपावर पडलेल्या अर्णब मुखोपाध्यायचा मृत्यू झाला होता. त्याच्या मृत्यूची प्रथमदर्शनी साक्षीदार होती त्याची पत्नी. त्यामुळे पोलिसांना प्राथमिक माहिती तिच्याकडूनच मिळाली. तिनं पोलिसांना सांगितलं की मागच्या काही दिवसांपासून अर्णब स्ट्रेसमध्ये होता. तशातच त्यानं 18 तारखेला घरातच दारू प्यायला सुरुवात केली. त्यानंतर घरात अंडी नसल्यानं त्यानं कबुतरांची अंडी घेऊन ऑम्लेट बनवायचं ठरवलं. या गोष्टीसाठी आपण त्याला विरोध सुद्धा केला, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यानं हट्ट करत कबुतरांच्या घरट्यामधून अंडी काढून घेतली आणि त्याचं ऑम्लेट बनवलं. त्यानंतर त्यानं हे ऑम्लेट खाल्लं, सोबत दारू पिली आणि विचित्र वागायला लागला. या महिलेनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार अर्णब हे ऑम्लेट खाल्ल्यावर घरात इकडून तिकडे पळत होता, जोरजोरात ओरडत सुद्धा होता. आपल्या अंगात कबुतराचं भूत आलं आहे, समोर आपल्याला भूत दिसतंय, आता मी त्याला मारून टाकणार आहे असं म्हणत अर्णबनं हातात चाकू घेतला आणि तो त्या भूताच्या मागे धावायला लागला. आपण त्याला आवरण्याचा प्रयत्न केला, पण तो शुद्ध हरपल्यासारखा ओरडत होता. त्याला आवरणं सुद्धा कठीण जात होतं. अशातच तो गॅलरीमध्ये गेला आणि त्यानंतर तो खाली एका गाडीवर पडल्याचा आवाज आला, अशी माहिती त्याच्या पत्नीने दिली. पोलिसांना जो काही तपास करायचा होता तो याच माहितीच्या आधारे. पण तोवर कबुतरांची अंडी खाऊन तरुणाचा मृत्यू झाल्याची बातमी चांगलीच गाजली. पोलिसांनी त्याच्या मृत्यूबाबत स्वतःला संपवल्याची नोंद केली होती. सोबतच अर्णबच्या अंगात शिरलेलं कबुतरांचं भूत, त्याला समोर दिसणारं भूत याबद्दलही वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. यातून जन्माला आल्या थेरीज. एक थेरी होती कबुतरांच्या अंड्यांमध्ये विष असल्याची. या विषामुळे माणसाची शुद्ध हरपते आणि त्यानंतर माणूस विक्षिप्तपणे वागतो. दुसरी थेरी होती कबुतरांची अंडी खाल्ली म्हणून प्रॉब्लेम झाला नाही, प्रॉब्लेम झाला कारण दारू आणि कबुतरांची अंडी एकत्र खाल्ली, त्यामधून रिॲक्शन आली आणि हे सगळं घडलं. तिसरी थेरी होती या सगळ्याचा कबुतरांच्या अंड्यांशी काही संबंध नाही. अर्णब तणावात होता, त्यामुळे त्यानं स्वतःला संपवलं. कबूतर हे तर फक्त निमित्त ठरलं. चौथ्या थेरीत बायकोवर संशय घेतला गेला होता. तर पाचवी थेरी या कबुतरांच्या अंड्यांना सैतानी अंडी म्हणत होती. ती अंडी ज्यात पक्षी नाही सैतान असतो, जो खाल्ला की मृत्यू अटळ आहे. अर्थात या सगळ्या निव्वळ थेऱ्या होत्या. अर्णबच्या मृत्यूचं खरं कारण बाहेर येणार होतं ते पोलिसांच्या तपासातून. पोलिसांनी अर्णबच्या बायकोची चौकशी केली. त्या रात्री नेमकं काय घडलं होतं याचा घटनाक्रम जाणून घेतला. तणावात असलेल्या अर्णबने त्या रात्री दारू पिली होती. त्याचवेळी त्यानं कबुतरांच्या घरट्यात हात घातला आणि त्यातली 8 अंडी बाहेर काढली. आपली अंडी घरट्यामधून गायब झाल्याचं पाहून तिथली कबुतरं चवताळली आणि त्यांनी अर्णबच्या घरात गोंधळ सुरू केला. अर्णब आधीच तणावात आणि दारूच्या नशेत होता. या सगळ्या प्रकरणामुळे तो चिडला. त्याची शांतता भंग झाली होतीच, पण सोबतच कबुतरांनी घरात गोंधळ सुरू केल्यानं त्याच्या संतापाचा पारा चढला.
राग आवरता न येणारा अर्णब घरातला चाकू घेऊन कबुतरांच्या दिशेनं धावला. कबुतरांनी मिळेल ती वाट पकडायची ठरवलं आणि त्या टेरेसच्या दिशेने जायला लागले. त्यांनी टेरेस गाठली आणि त्यांच्या मागोमाग अर्णब सुद्धा तिथे पोहोचला. नशेत असणाऱ्या अर्णबने कबुतरांना मारायचा प्रयत्न केला आणि त्याच वेळी त्याचा तोल जाऊन मृत्यू झाला. थोडक्यात त्याच्या मृत्यूमागे ना स्वतःला संपवणं होतं आणि ना कुठला घातपात होता. कबुतरांची अंडी खाऊन त्याला त्रास झाला नव्हता. त्याला त्रास झाला होता तो नशेत असल्यामुळे. आजवर कधीच न खाल्लेला पदार्थ नशेत असताना खाल्ल्यामुळे आणि अनावर न होणाऱ्या प्रचंड रागामुळे. पोलिसांच्या तपासात सत्य समोर आलं असलं तरी या प्रकरणाची चर्चा होत राहिलीच. कबुतरांची अंडी खाल्लेल्या तरुणाच्या मृत्यूमुळे, त्याच्या अंगात आलेल्या कथित भूतामुळे आणि त्या अंड्यांना मिळालेल्या सैतानी अंडी या लेबलमुळे. त्यामुळेच आजही लक्षात राहिलाय तो गिनी बेलिना सोसायटीमधला 8वा मजला, तिथं असलेलं घरटं, कबुतरांची अंडी आणि त्या अंड्यांचं ऑम्लेट करून खाणारा Arnav Mukhopadhyay.